निसर्गाच्या कुशीत वसलेलं, वर्षातून फक्त एकदाच उघडणारं एक रहस्यमयी शिवधाम. नागपूर जिल्ह्यातील रामटेक तालुक्यात पेंच व्याघ्र प्रकल्पाच्या घनदाट अरण्यात वसलेलं अंबाखोरी. महाशिवरात्री आणि याच पावन पर्वावर निसर्गाच्या या गाभाऱ्यात भगवान शिवाचं स्वयंभू शिवलिंग भाविकांकरिता खुलं झालंय. पहाटे 6 वाजल्यापासूनच संपूर्ण परिसर हर हर महादेवच्या या जयघोषाने दुमदुमून गेलाय. पेंच नदीचा झुळझुळ प्रवाह आणि सातपुड्याच्या पर्वतरांगांच्या साक्षीनं सुमारे 20,000हून अधिक भक्तांनी या जागृत देवस्थानाचं दर्शन घेतलंय. प्राचीन काळी ऋषी मुनींनी जिथे तपश्चर्या केली, त्याच ठिकाणी भक्तीचा महापूर लोटला होता. सुरक्षेच्या दृष्टीने वन विभाग आणि पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. वनपरिक्षेत्र अधिकारी विवेक राजूरकर यांच्या मार्गदर्शनाखाली निसर्ग आणि श्रद्धा यांचा हा अद्भुत मेळ कोणतीही अडचण न येता पार पडलाय. श्रद्धा, इतिहास आणि निसर्ग यांचा हा त्रिवेणी संगम अनुभवण्याकरिता भक्त वर्षभर या दिवसाची वाट पाहत असतात. अंबाखोरीचं हे शिवरूप मनाला एक वेगळीच शांतता देऊन जात आहे.
पेंच टायगर प्रोजेक्टमध्ये अंबाखोरी हे देवस्थान आहे. हे इथे बरेचसे लोक, भक्त लोक येतात. दरवर्षी महाशिवरात्रीवेळी येतात आणि भक्तगण लोक आपली सेवा भक्ती करून जातात. गव्हर्नमेंटकडून आपल्याला यांची सुविधा आहे, जाण्या येण्याची गाडी आहे आणि त्यांचे कर्मचारी लोक आम्हाला सहकार्य करतात. आणि हे आता मिनिमम 10-15 वर्षापासून मी पाहत आहे.
तरी किती लोक येतात?
ते 10,000 लोक येतात.
याची फॉरेस्टकडून काय सुविधा आहे?
फॉरेस्टमध्ये जे देखभाल आहे त्यांची, म्हणजे साफसफाई करून आणि त्याचे काउंटर आहे, गाड्यांना आणं जाणं करतात ते तिथून आणि लोकांना सहकार्य करतात.
आज दिनांक 15 फरवरी 2026 रोजी या ठिकाणी पेंच व्याघ्र प्रकल्पाच्या पूर्व पेंच पिपरिया वनपरिक्षेत्रामध्ये महाशिवरात्रीनिमित्त अंबाखोरी येथे जत्रेचे आयोजन करण्यात येते. हे कोर क्षेत्र असल्यामुळे वर्षभरातून या ठिकाणी तसे याची परवानगी नसते, परंतु 15 फरवरीला यावर्षी महाशिवरात्रीनिमित्त या ठिकाणी वन विभागाने या ठिकाणी जे आहे भक्तांना परवानगी दिलेली आहे. आणि या ठिकाणी जी परवानगी दिलेली असते ती अतिशय अटी आणि शर्तीच्या अधीन राहून दिलेली असते, कारण की हे कोर क्षेत्र असल्यामुळे या ठिकाणी व्याघ्रवर्गीय वन्य प्राण्यांचा वावर आहे. तरी स्थानिक ग्रामस्थांना, भक्तांना वन विभागातर्फे हेच आवाहन करण्यात येते की या ठिकाणी जे आहे एक शांततेचे पालन करावे आणि स्वतःची काळजी घ्यावी. स्वतःसोबतचे जे लहान मुलं आहे, महिला आहे, त्यांचीसुद्धा काळजी घ्यावी, कारण की खूप मोठ्या संख्येने 10 ते 15 हजार लोक या ठिकाणी येत असतात. त्यामुळे बरीच गर्दी या ठिकाणी होत असते. त्याच्या नियोजनाकरता वन विभागामार्फत या ठिकाणी 200पेक्षा जास्त कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. सोबतच पोलीस प्रशासन, फायर ब्रिगेड, त्याच्यानंतर मेडिकल कार्यालय अशा बरेचसे विभागाचं जे आहे आम्हाला सहकार्य मिळत आहे. तरी पण नागरिकांनी आणि भक्तांनी जे आहे या ठिकाणी कोणतीही चेंगराचेंगरी न करता एकमेकांना सहकार्य करत मुलांची आणि महिलांची काळजी घेत या ठिकाणी जे आहे दर्शन घ्यावे आणि अशी संधी वर्षातून एकदाच उपलब्ध होत असल्यामुळे सर्वांनी याचा फायदा घ्यावा आणि वन विभागाला सहकार्य करावे.